नमस्कार मित्रांनो, Mission Naukri या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती सराव प्रश्नसंच पाहणार आहोत. हे प्रश्न मागील परीक्षेत सुद्धा विचारण्यात आले होते, त्यामुळे हे सर्व प्रश्न इम्पॉर्टंट असणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, प्रमोद, तोष, हर्ष हे शब्द कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द आहे? ऑप्शन्स आहेत अग्नी, अमृत, अरण्य, आनंद. तर यातील ऑप्शन क्रमांक 4 आनंद हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 2, अक्का, अण्णा, ताई, भाकरी हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेतून मराठी भाषेमध्ये आलेले आहेत? ऑप्शन्स आहेत कानडी, गुजराती, तेलुगू, पोर्तुगीज. तर यातील ऑप्शन क्रमांक 1 कानडी हे अगदी योग्य उत्तर आहे. मित्रांनो, प्रत्येक प्रश्न हा महत्त्वाचा आहे, नीट समजून घ्या. महत्त्वाचं म्हणजे TCS पॅटर्ननुसार विचारले गेलेले अगदी त्याच पद्धतीचे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. प्रश्न क्रमांक 3, मी भोजन केले होते हे वाक्य कोणत्या काळाचे वाक्य आहे? ऑप्शन्स आहेत भविष्यकाळ, रीती वर्तमानकाळ, साधा भूतकाळ, पूर्ण भूतकाळ. तर यातील ऑप्शन क्रमांक 4 पूर्ण भूतकाळ हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 4, ऊन, हून हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? ऑप्शन आहेत तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी. तर यातील ऑप्शन क्रमांक 3 पंचमी हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 5, केशव कुमार हे खालीलपैकी कोणत्या कवीचे टोपण नाव आहे? ऑप्शन्स आहेत विष्णू वामन शिरवाडकर, प्रल्हाद केशव आंत्रे, शंकर केशव कानेटकर, आत्माराम शिवाजी देशपांडे. तर यातील ऑप्शन क्रमांक 2 प्रल्हाद केशव अत्रे हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 6, कोहिमा ही खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी आहे? ऑप्शन्स आहेत मणिपूर, मेघालय, मिझोराम, नागालँड. तर यातील ऑप्शन क्रमांक 4 नागालँड हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 7, हजारीबाग राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन्स आहेत उत्तराखंड, झारखंड, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल. तर यातील ऑप्शन क्रमांक 2 झारखंड हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 8, गुवाहाटी हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? ऑप्शन्स आहेत गंगा, शरयू, नर्मदा, ब्रह्मपुत्रा. तर यातील ऑप्शन क्रमांक 4 ब्रह्मपुत्रा हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 9, नेवेली हा भारतामधला औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन्स आहेत झारखंड, महाराष्ट्र, गुजरात, तामिळनाडू. तर यातील ऑप्शन क्रमांक 4 तामिळनाडू हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 10, रेल्वेचा इंजिन बनवण्याचा कारखाना चित्तरंजन खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन्स आहेत तामिळनाडू, कर्नाटक, पश्चिम बंगाल, राजस्थान. तर यातील ऑप्शन क्रमांक 3 पश्चिम बंगाल हे अगदी योग्य उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 11, भारतातील प्रसिद्ध हवा महल खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन्स आहेत विजापूर, मदुराई, जयपूर, कोणार्क. तर यातील ऑप्शन क्रमांक 3 जयपूर राजस्थान हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 12, होलीचा धूमकेतू दर 76 वर्षांनी दिसतो, तो यापूर्वी कधी दिसला होता? यातील ऑप्शन्स आहेत 1991, 1984, 1986, 1997. तर यातील ऑप्शन क्रमांक 3 1986 हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 13, खालीलपैकी कोणाच्या कारकिर्दीमध्ये इसवी सन 1853मध्ये मुंबई ते ठाणे हा भारतातला पहिला लोहमार्ग उभारण्यात आला? ऑप्शन्स आहेत Lord Curzon, Lord Dalhousie, Lord Ripon, Lord William Bentinck. तर यातील ऑप्शन क्रमांक 2 लॉर्ड डलहौसी हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 14, अल हिलाल हे वर्तमानपत्र कोणी सुरू केले होते? ऑप्शन्स आहेत सरदार पटेल, मौलाना आझाद, लोकमान्य टिळक, स्वामी दयानंद सरस्वती. तर यातील ऑप्शन क्रमांक 2 मौलाना आझाद हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 15, गदर हे वर्तमानपत्र अमेरिकेमध्ये कोण चालवित होते? ऑप्शन्स आहेत सत्येंद्रनाथ बॅनर्जी, नरेंद्र कुमार घोष, लाला हरदयाल, श्यामजी कृष्णा वर्मा. तर यातील ऑप्शन क्रमांक 3 लाला हरदयाल हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 16, 12 डिसेंबर 1911 रोजी दिल्ली येथे दरबार भरून कोणी बंगालची फाळणी रद्द केली? ऑप्शन्स आहेत Lord Curzon, Lord Ripon, Lord Dalhousie, George पंचम. तर यातील ऑप्शन क्रमांक 4 जॉर्ज पंचम हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 17, सुराज्य हे साप्ताहिक, गुरुदेव हे मासिक खालीलपैकी कोणाचे होते? ऑप्शन्स आहेत राजर्षी शाहू महाराज, संत तुकडोजी महाराज, विष्णुशास्त्री चिपळूणकर, आचार्य विनोबा भावे. यातील ऑप्शन क्रमांक 2 संत तुकडोजी महाराज हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 18, तृतीय रत्न ब्राह्मणाचे कसब हे ग्रंथ खालीलपैकी कोणाचे आहे? ऑप्शन्स आहेत महात्मा गांधी, महात्मा फुले, वीरा शिंदे, लोकहितवादी. यातील ऑप्शन क्रमांक 2 महात्मा फुले हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 19, जीवाणूपासून होणारे रोग या ठिकाणी कोणता आहे? ऑप्शन्स आहेत देवी, कांजण्या, पोलिओ, कुष्ठरोग. यातील ऑप्शन क्रमांक 4 कुष्ठरोग हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 20, अल्फा गॅमा बीटा या किरणांचा शोध खालीलपैकी कोणी लावला? ऑप्शन्स आहेत Alfred Nobel, William Harvey, Henry Becquerel, Rutherford. यातील ऑप्शन क्रमांक 3 हेनरी ब्रेकवेल हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 21, कॉडलिव्हर ऑइलमध्ये मुख्यत्वे कोणते जीवनसत्व असते? ऑप्शन्स आहेत जीवनसत्व अ, जीवनसत्व ब, जीवनसत्व क, जीवनसत्व ड. यातील ऑप्शन क्रमांक 4 जीवनसत्व ड हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 22, भारतातला पहिला बोलपट खालीलपैकी कोणता आहे? ऑप्शन्स आहेत आलम आरा, राजा हरिश्चंद्र, आवारा, श्यामची आई. यातील ऑप्शन क्रमांक 1 आलम आरा हे अगदी योग्य उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 23, धैर्य हा शब्द खालीलपैकी काय आहे? ऑप्शन्स आहेत विशेष नाम, सामान्य नाम, क्रियापद, भाववाचक नाम. तर यातील ऑप्शन क्रमांक 4 भाववाचक नाम हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 24, अमरण या शब्दास समास खालीलपैकी कोणता आहे? ऑप्शन्स आहेत तत्पुरुष, बहुव्रीही, कर्मधारय, अव्ययीभाव. यातील ऑप्शन क्रमांक 4 अव्ययीभाव हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 25, पेन्सिलियम हे खालीलपैकी कशाचे उदाहरण आहे? ऑप्शन्स आहेत जीवाणू, बुरशी. तर यातील ऑप्शन क्रमांक 2 बुरशी म्हणजेच फंगस हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 26, स्वित्झर्लंड हा देश खालीलपैकी कोणत्या खंडामध्ये आहे? ऑप्शन्स आहेत युरोप, आशिया, आफ्रिका, उत्तर अमेरिका. तर यातील ऑप्शन क्रमांक 1 युरोप हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 27, किती उंच इमारत आहे ही? वाक्याचा प्रकार ओळखा. ऑप्शन्स आहेत प्रश्नार्थी, उद्गारार्थी, आज्ञार्थी, विधानार्थी. तर यातील ऑप्शन क्रमांक 2 उद्गारार्थी हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 28, पेशवे व इंग्रज यांच्यामध्ये शेवटची लढाई कोणत्या वर्षी झाली होती? ऑप्शन्स आहेत 1881, 1818, 1820, 1830. तर यातील ऑप्शन क्रमांक 2 1818 हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 29, कृष्णकाठ हा ग्रंथ खालीलपैकी कोणाचा आहे? ऑप्शन्स आहेत वसंतदादा पाटील, राजाराम बापू पाटील, यशवंतराव चव्हाण यापैकी नाही. तर यातील ऑप्शन क्रमांक 3 यशवंतराव चव्हाण हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 30, कोकणामध्ये अगदी दक्षिणेस असलेल्या नदी कोण आहेत? ऑप्शन्स आहेत उल्हास, पाताळगंगा, दमनगंगा, तेरेखोल. यातील ऑप्शन क्रमांक 4 तेरेखोल हे अगदी योग्य उत्तर आहे. मित्रांनो, हे होते न्यायालय भरतीसाठी विचारण्यात आलेले महत्त्वाचे प्रश्न, ज्याची PDF link खाली दिलेली आहे. लिंक मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.